नमस्कार. आता प्रियाने रविराजचे कान भरलेले असतात, त्यामुळे रविराज लगेच अर्जुन आणि सायलीला एक नोटीस पाठवतो की त्यांनी प्रियाची कोणतीही इन्फॉर्मेशन ते आता काढू शकत नाही. आता मात्र अर्जुन आणि सायली म्हणतात की रविराज काका असं वागतील असं आपल्याला माहीतच होतं. अर्जुन म्हणतो, हो, मला सुद्धा माहीत होतं की ते तन्वीची इन्फॉर्मेशन काढू देणार नाही, पण मिसेस सायली, मी त्याआधीच प्रियाची कॉल रेकॉर्डिंग काढलेली आहे. तेव्हा सायली म्हणते, काय, खरंच अर्जुन सर? तेव्हा अर्जुन म्हणतो, हां. आता सायली आणि अर्जुन म्हणतात, चला आपण जाऊन सिनियरच्या घरी सिनियरलाही कॉल रेकॉर्डिंग ऐकूया, मग ते त्याचाच विश्वास बसेल. आता सायली आणि अर्जुन रविराजच्या घरी येतात. त्यांना बघून रविराज म्हणतो, आता काय झालं, आता परत काही झालंय का? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, सिनियर, तुला एक गोष्ट दाखवायची होती. आता प्रिया घरात नसते. आता रविराज म्हणतो, कोणती गोष्ट? सायली म्हणते, रविराज काका, दाखवायची नाही, ऐकवायची आहे. आता अर्जुन आणि सायली ते कॉल रेकॉर्डिंग प्रियाचं रविराजला ऐकवतात. आता रविराजला ते ऐकून मोठा धक्काच बसतो, कारण ते कॉल रेकॉर्डिंग महिपत आणि प्रियाचा तो कॉल रेकॉर्ड झालेला असतो आणि तो कॉल ऐकून रविराजच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा रविराज म्हणतो, म्हणजे ही तन्वी त्या महिपतसाठी काम करते आणि महिपतसाठी तिने फक्त अश्विनशी लग्न केलं आहे, हे मला काही पटत नाही. तन्वी असं कसं करेल? तेव्हा सायली म्हणते, हो रविराज काका, अहो तिने यासाठीच केलं आहे, फक्त पैसा आणि प्रॉपर्टीसाठी तिने अश्विन भाऊजींशी लग्न केलं आहे. आणि महिपत पहिल्यापासून ती महिपत आणि साक्षीची मदत करत आली आहे. तेव्हा आता रविराजला राग येतो. रविराज म्हणतो, जर असं असेल ना तर मग प्रियाला मला आता तिचे चांगलेच सुनावले पाहिजेत, तिला आता ताळ्यावर आणलंच पाहिजे की ती त्या महिपत आणि साक्षीशी कसा काय संबंध ठेवू शकते आणि मुळात तिने का कॉल केला त्या महिपतला. महिपत आणि साक्षी दोघेही क्रिमिनल आहेत, त्या गुन्हेगारांचा आणि आपला काही संबंध नाही, तरीसुद्धा ही का त्यांच्याशी संबंध ठेवते. मलासुद्धा त्या कोर्टात यायला अजिबात आवडत नाही, पण तन्वीचा संबंध येतो म्हणून आश्रमाशी म्हणून मला यावं लागतं, नाहीतर तन्वीला सुद्धा मी तिथे पाठवलं नसतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, कळलं ना आता तुम्हाला सिनियर ही कशी आहे ती प्रिया. तेव्हा आता रविराज म्हणतो, ठीक आहे. आता अर्जुन आणि सायली निघून जातात. मग प्रिया आनंदाने घरी येते, कारण तिला असं वाटत असतं आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख साक्षीला सोडणार, जर साक्षी निर्दोष सुटली तर आपलीसुद्धा निर्दोष मुक्तता होणार, जर साक्षी अडकली तर साक्षी नक्कीच आपलंसुद्धा नाव घेणार आणि आपल्यालासुद्धा फासावर लटकवणार. पण आता दामिनी देशमुख ही नामवंत वकील असते, ती आता साक्षीची सुटका करणार म्हणून प्रिया खूपच खुश असते आणि ती आनंदाने घरी येते. घरी आल्यावर रविराज तिला तिथेच म्हणतो, थांब तन्वी, तन्वी तुझा आणि महिपतचा काही संबंध आहे का, मला खरं खरं सांग. तेव्हा आता प्रिया घाबरते. प्रिया मनात म्हणते, अचानक काय झालं या किल्लेदारला, वेड बीड लागलं की काय, की ते हाफमॅड मंद डोक्याच्या बुद्धीच्या बाईने काही भरवलं याच्या मनात, हा असा अचानक का प्रश्न विचारायला लागला आहे मला. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, बाबा काय झालं, तुम्ही असं का बोलताय?
तेव्हा रविराज म्हणतो, हो की नाही एवढंच मला उत्तर दे, तुझा आणि महिपतचा काही संबंध आहे की नाही? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही बाबा, माझा आणि त्याचा काही संबंध नाही. आता रविराजला राग येतो, कारण प्रिया खोटं बोलते हे उघड उघड दिसत असतं. आधीच अर्जुन आणि सायलीने येऊन त्याला प्रिया आणि महिपतचं कॉल रेकॉर्डिंग ऐकवलेलं असतं आणि आता ही सरळ सरळ तोंडावर खोटं बोलते म्हणून रविराजला राग येतो. आता रविराज प्रियाचं सणसणीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, किती खोटं बोलशील, आता तरी बापाशी खरं बोल. अगं तुझा आणि महिपतचा संबंध आहे म्हणूनच तर तू महिपतला कॉल केला होतास ना, तुझा आणि महिपतचं कॉल रेकॉर्डिंग मी ऐकलं आहे. आता ते रविराजचं बोलणं ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.